पुणेर गावाची पाहणी केल्यानंतर अख्खं गाव पूर्णपणानं पाण्यानं वेळे घातलेला आहे आता आपण पाहत पाहिलं असेल की मी सुद्धा होडीत या थी ठिकाणी इथपर्यंत पाहणी करायला आलो आहे गाव मोठ्या राशनापासून सगळी व्यवस्था इथं आहे का नाही ही पाहणं लोकप्रतिनिधी म्हणून आमची आहे मी मी प्रशासनाला सुद्धा सो सोबत घेऊन आलो आहे असंच पवनेर सारखं डिग्रसला आहे तेलसमुख आहे बोरखेड आहे रामेवाडी कसारवाडी आहे या गावांना सुद्धा या गौदाकाठ ज्यावेळेस पूर येतो पाणी जास्त सोडलं जातं त्यावेळेस ही परिस्थिती निर्माण होते पण पर या परिस्थितीमध्ये आत्ता पाहिलं तर काही घरांचं पण नुकसान झालं आहे दुकानांचं नुकसान झालं आहे घरांचं दुकानाचं जे नुकसान झालेलं आहे त्याच्यात तात्काळ मदत करण्याच्या बाबतीत मी प्रशासनाला सांगितलं आहे पण त्याचबरोबर सगळ्यात मोठं नुकसान हे शेतकऱ्यांचं झालं आहे की त्यांची पूर्ण पिकं आज पानाखाली आहेत इथली हजारो हेक्टर जमीन ज्याच्यात कापूस आहे सोयाबीन आहे हे तर पूर्ण गेलंच पहिल्या दुसऱ्या अतिवृष्टीमध्ये या याच्यात अतिवृष्टी होती आणि पाणीही सोडलं होतं गोदावरीला पुरही आला होता अशा तिहेरी संकटामध्ये या भागातली सर्व शेतकरी अडकले होते आणि त्यात सगळ्यात मोठं संकटात शेतकऱ्यांच्यावर हो आहे की त्यांचं कुठलंही पीक ना उसाचं ना कापसाचं ना सोयाबीनचं कुठलंही पीक त्यांच्या हातात येत नाही म्हणून मी शासनाला या ठिकाणी विनंती करणार आहे की काही करून या सर्व शेतकऱ्यांना मग ते सोयाबीनचं असेल का कापसाचा असेल की ऊसाचा असेल यांना आपण पूर्णपणानं आर्थिक मदत केली पाहिजे आणि मला खात्री आहे की अशा परिस्थितीत संकटाच्या काळात नैसर्गिक आपत्ती शेतकऱ्याला वर आल्यावर हे महायुतीचं सरकार सुद्धा खंबीरपणाने शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहिलं एकंदरीत पंधरा तारखेला या ठिकाणी शेतकरी जे होते बँकेच्या दारात बसले गोटवले तो परिस्थितीत ते एक वेगळा विषय त्या महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या संबंधित अधिकाऱ्यांशी मी बोललो आणि लवकरच ते प्रश्नसुद्धा या आठवड्याभरामध्ये निकाली लागणार आहे खाते गोठवण्याच्या संदर्भात जे शेतकऱ्यांना आम्हाला जी माहिती दिली गेलेली आहे ती कारणं वेगळी आहेत पण या ठिकाणी आता कुठलंही कारण करून बँकेत जमणार नाही तर ही गोठवलेली खातेसुद्धा तात्काळ उठवली गेली पाहिजे आणि मी आठवड्याभरात ती उठवणार आहे